शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांना सांगितलं की एकाच वर्षामध्ये तुमचे 3 लाख, तुम्ही जे एका विहिरीला 3 ते 5 लाख रुपये खर्च करताय, पण त्याच पैशामध्ये जर तुम्ही जलतारा तुमच्या गावामध्ये केली आणि तेवढ्या पैशामध्ये जलतारा होतात तर तुमच्या गावाला 3 लाखाचे 30 लाख एका वर्षात सुद्धा मिळू शकतात. मग तुम्ही आता बघा किती टक्केवारीमध्ये पैसे मिळतील असं त्यांना सरांनी सांगितलं. आणि आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी जलताराचा जो पीठ आहे, जलताराचा शोष खड्डा म्हणू आपण, जलताराचा प्रकल्प या ठिकाणी झालेला आहे. त्याचा बोर्ड या ठिकाणी कशा प्रकारे केला, काय केला या ठिकाणी लावलेला आहे, कसं पाणी याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये जिरतंय ते यात लावलेलं आहे. आणि अक्षरशः 3 जिल्ह्यामधून शेतकरी आलेले आहेत. त्याच्यामध्ये अहिल्यानगरमधून शेतकरी आलेले आहेत, त्याच्यामध्ये नाशिकहून शेतकरी आलेले आहेत आणि त्यानंतर बीडमधून शेतकरी आलेले आहेत. म्हणजे जो जालन्याचा प्रश्न तो सगळ्या जिल्ह्याचा सुद्धा प्रश्न आहे. विशेष म्हणजे आजच्या दिवशी काही विशेष म्हणजे सरांचा आज वाढदिवस आहे, तो वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर कामाच्या ठिकाणी.
धन्यवाद.
<laughs> आणि विषय म्हणजे आता मला वाटतं 12-1 वाजला असेल, 45-46 टेम्परेचर असेल आणि त्या टेम्परेचरमध्ये सगळे हार तुरे फोन बाजूला ठेवून फक्त शेतकऱ्याच्या सेवेसाठी आता या ठिकाणी jaltara prakalp कसा करायचा, काय करायचा, काय फायदा होईल असा पूर्ण हा दिवस जाणार आहे. आता जे शेतकरी बांधव आलेले आहेत याच्यानंतर परत यापेक्षा दुप्पट शेतकरी बांधव दुपारून येणार आहे मला वाटतं,
हो, पारनेरवरून 2 ट्रॅव्हल्स येत आहेत
परत पारनेरवरून येणार आहेत. पूर्ण वेळ सरांचा सध्या जलतारा आणि जलताराच आहे, बाकी दुसरं काहीच नाही. आणि एवढं होऊन सुद्धा आणखी 10 गावामध्ये, 10च ना सध्या चालू, 10 गावामध्ये त्यांचे jaltara prakalp सध्या चालू आहेत आणि ते मोठ्या प्रमाणावर चालू आहेत.
10 गावात.
जवळजवळ 25-30 JCB त्यांच्या कामावर सध्या आहेत. जवळजवळ 150-200 शेतकऱ्याच्या त्यांच्या जे काही बरोबर राहणारे लोक आहेत, त्यांची टीम आहे, त्यांचे सर्वांची कामं त्या ठिकाणी चालू आहेत. पण येणाऱ्या लांबच्या लोकांना या ठिकाणी मार्गदर्शन केले जातं. तर आता शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न सुटले असतील आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांचे परत बघितल्यानंतर परत प्रश्न येतात सुद्धा, कारण की 1 एकरचं क्षेत्र 3x4 4x4चा खड्डा, किती पाणी जिरल, किती पाणी येईल, हे पाणी दुसऱ्याला पोहून जाईल का, याच गड्ड्याचा फायदा मला होईल का, माझी ही जे खड्डा केला जलतारा त्याच्यापासून एक 50 फुटावरती माझी विहीर आहे त्याला हे पाणी येईल का, हे सर्व प्रश्न त्यांच्या मनातही असतीलच आहे. तर त्याचं सर्व मार्गदर्शन आपण सरांकडून घेऊ. सर जय गुरुदेव, परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जय गुरुदेव, राम राम.
आणि ते या उन्हामध्ये.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
<laughs>
<laughs> काय नाही शेतकरी मित्रो, राम राम.
राम राम.
सगळे आज आलेली सगळी अहिल्यानगरमधून आलेली मंडळी राहता, त्याच्यानंतर नाशिकच्या सिन्नर सायळे गावातून आलेली आणि परळीहून आलेली, आणि आता पारनेरचे काही लोक येत आहेत. आता आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंगच्या आमच्या ज्ञान केंद्रामध्ये जलतारा प्रक्रियेबद्दल सगळी काही माहिती या लोकांना दाखवली, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली. आणि ज्या शेतामध्ये जलताराचा जन्म झालेला होता, हे माझं स्वतःचं 25 एकरचं शेत आहे, इथं 30 शोषखड्डे आपण तयार केलेले आहेत की ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा नैसर्गिक स्रोत आहे. आता हे सगळं जे काही आमचं 8 एकरचं क्षेत्र होतं, या 8 एकरचं सगळं पाणी तुम्हाला दिसत असेल उतार या बाजूला आहे. बस या सगळ्या लाईनमध्ये जवळपास 8 शोषखड्डे केलेले आहेत आपण. इथं केलेलं आहे, पुढं केलेलं आहे, त्याच्या पुढं केलेलं आहे, या बाजूला केलेले आहेत, या खालच्या बाजूला केलेले आहेत. आणि याचं तंत्र जे आपण विकसित केलेलं आहे की प्रत्येक एकरामध्ये पाऊस पडून ज्या उताराला पाणी येऊन साचतं त्या ठिकाणी आपण हा 5 बाय 5 आणि 6 फुटाचा खड्डा आहे. हा मनरेगाचा पॅटर्न जो आहे, मनरेगामध्ये 5 बाय 5 आणि 6 फूट खोलीचा आहे आणि त्याच्यात आपण असे दगडं टाकलेले आहेत. तुमच्या लक्षात येत असेल हे. आणि अशा माहिती पत्रिका पण आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. वर आमचे परमपूज्य गुरुदेव आहेत, ज्यांच्या प्रेरणेनं, मार्गदर्शनानं, आशीर्वादानं हे सगळं कार्य चाललेलं आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प, जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर या संशोधनातले माझे जे मित्र आहेत म्हणून निंबोधरी, की त्या माणसाचं खूप मोठं योगदान आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि मग असं आम्ही गावात जाऊन प्रबोधन करतो. बरेच गावकरी लोकांना कळत नाही, तुम्ही यावं, प्रबोधन करावं. मग असं जाऊन आम्ही प्रबोधन करतो. आत्ता तुम्हाला जसा व्हिडिओ दाखवला तो व्हिडिओ दाखवतो. आणि मग असं मार्किंग असतं प्रत्येक एकरामध्ये ज्या स्लोपला त्या पाण्याचा स्पॉट असतो असं मार्किंग करतो आपण. JCB खड्डा करते आणि त्या पद्धतीने शेतकरी त्याच्यात दगड टाकतायत. हा खड्डा पूर्ण झालेला आहे. आता हा जो फोटो दिसतोय हा पावसाळ्यातला फोटो आहे. हे जे दिसतीये लाईन तुम्हाला, हे पाणी बरोबर खड्ड्याकडे चाललेलं आहे आणि हे क्लोजअप घेतलेलं आहे. आलेलं सगळं पाणी खड्ड्यातून जमिनीत चाललेलं आहे. पुढं गेल्याच्या नंतर मी तुम्हाला एक डेमो दाखवणार आहे की पाणी किती प्रमाणामध्ये खड्ड्यामध्ये शोषलं जातं आणि खड्डा भरला पण 4-5 मिनिटानं आणि वर जर का 4-5 फूट पाण्याचा थर आला तर ते जमिनीला किती प्रमाणामध्ये आकुंचित शोषून घेतं हे पण आपण पाहणार येतं. त्या डेमो पाहिल्याच्या नंतर तुमचे सगळे प्रश्न संपतील आणि तुम्ही आनंदानं मनातल्या मनात पाणीदार आणि बागायतदार शेतकऱ्यांचे स्वप्न पाहू शकताल. हा एक जलतारा सहज, सोपा, सरळ, कमी पैशामध्ये शेतकऱ्यांना बागायतदार करणारा हा प्रकल्प आपण इथून सुरू केला आणि पाहता पाहता 4 वर्षाच्या प्रवासामध्ये मंठा परतूर तालुक्यातल्या 181 गावामध्ये पोहोचला. आणि आमचे मित्र दीपक बुनगेजी, ज्यांनी जलताराला खऱ्या उंचीवर नेण्याचं श्रेय त्यांचं आहे. आपली शेती आपली प्रयोगशाळा हे चॅनल जे आहे या माध्यमातून हा माणूस आमच्यासारख्या अवलिया माणसांच्या मुलाखती घेतो. हे सुचलं कसं तुम्हाला, हे केलं कसं तुम्ही, किती मोठ्या प्रमाणावर केलं, सगळी नैसर्गिकता आहे याच्यामध्ये. कुठं एडिटिंग नाही, कुठं कोरिओग्राफी नाही, कुठं काही नाही. जे आहे ते सगळं काही या उन्हात आपण या ठिकाणी पाहतोय आणि ते चित्रीकरण करून शेतकऱ्यांना दाखवतोय. म्हणून शेतकऱ्यांचा विश्वास बसला. आणि माझं एक स्वप्न आहे की शेतीला लागणाऱ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे आणि हे पावसाचं पाणी म्हणजे आज जर आपल्याला एखाद्या गावाला पाणीदार करायचं तर आपल्या डोक्यात असतं आमच्या गावाला धरण व्हावं, आमच्या गावाला बंधारे व्हावेत, आमच्या गावाला पाईपलाईनी व्हाव्यात, आमच्या गावाला कॅनल व्हावा, काहीही नसू द्यावं मित्र. 4 महिन्याच्या पावसाला जर आपण असे शोषखड्डे करून प्रत्येक एकरामध्ये जमिनीच्या भूगर्भात जर नेलं ना, 2 वर्षामध्ये गाव पाणीदार होतं. हे आम्ही करून दाखवलंय आणि हे तंत्र तुम्हाला इथं समजणार आहे. म्हणून मी प्रत्येक जणाला विनंती करतो की इथं या, डोळ्यानं बघा, सगळ्या प्रश्नांचे पण किंतु आगर मगर सगळे उत्तर तुम्हाला भेटून जातील. आणि तांत्रिकदृष्ट्या पण काय योग्य आहे, म्हणजे नावं ठेवणाऱ्या माणसांचे पण उत्तरं संपून जातील, हे इथं आल्याच्या नंतर आपल्याला कळतं. आणि तोच उद्देश आमचा की शेतकरी जर पाणीदार झाला, 2 पिकाहून 6 पिकावर जर गेला तर निश्चितपणे त्याचे दिवस बदलतील. आपल्याला कुणावरही अवलंबून राहायचं काम नाही. आणि मी सांगतो शेतकरी बांधवांना की jaltara prakalp करण्यासाठी खूप कमी पैसा लागतो, खूप सोपी पद्धत आहे, काहीच लागत नाही. याला एक JCB machine लागते, ती 5 बाय 5 6 फुटाचा, 4 बाय 4 6 फुटाचा खड्डा करते आणि त्याच्यात भरायला दगड लागतात. दगड तुम्हाला कुठेही उपलब्ध होतात. याच्यामध्ये 2 प्रकारचे दगड टाका हे मी आवर्जून सांगल. एक तर डोंगरावरचे गोलगोटे, नाही तर विहिरीत निघालेला काळा पाषाण, म्हणजे जो झिजत नाही. कारण दरवर्षी याच्यात पावसाळ्यात माती भरून जाते, खड्डा भरतो. आता आमचं याचं मेंटेनन्स करायचं बाकी आहे, बाकी खड्ड्याचं मेंटेनन्स झालंय, याचं मेंटेनन्स बाकी आहे. ही माती दिसते ना तुम्हाला. आता आम्ही या खड्ड्याला पूर्ण हे दगड 6 फुटाच्या बाहेर काढून घेणार. उन्हाळा आहे आता, जशी नांगराट केली तसं याला बाहेर काढून घेणार. याची माती 4-5 फुटापर्यंत खाली गेलेली आहे. 2 दिवस हे खड्डे दगड सगळे वाळू घालणार, ती माती आपोआप गळून पडते. खड्ड्यात एक माणूस उतरून सगळी साफसफाई करणार, काडी कचरा पूर्ण खड्डा एकदम क्लीन करून टाकणार, नव्याला नवा. आणि 2 दिवस तो खड्डा पुन्हा वाळू घालणार आणि परत ते वाळलेले दगड त्या खड्ड्यात टाकणार, म्हणजे पुन्हा 4 महिन्याच्या पाण्याला आत यायला खड्डा तयार. असं दरवर्षी एकदा करायचं. माझा अनुभव आहे की आपण आहेत तोपर्यंत नवीन दगड टाकायचं काम नाही, आपण आहेत तोपर्यंत नवीन खड्डा करायचं काम नाही. आलेलं सगळं पाणी जमिनीमध्ये जाणार आहे. याचे अगणित फायदे आहेत. पहिला फायदा सांगतो, या 25 एकरमधलं पाणीच बाहेर जात नाही. आणि गावात 2000 एकर असेल आणि 2000 शोष खड्डे केले तर तुम्हीच सांगा, जाईन पाणी बाहेर? कुठं जाईन? जमिनीत जाईन आणि आपली पाणी पातळी वाढेल. 2 घंट्याच्या मोटरी एका पावसात 12 घंटे चालतात, 2 पावसाळ्याच्या सीझनमध्ये 24 घंट्यात चालतात. हे आम्ही अनुभवलेलं आहे, अनुभव बोलतायत अनुभव. दुसरा फायदा, कितीही पाणी पडू द्या, याचा निचरा होतो आणि 1 इंच रान चिबडत नाही, पाणी उफाणत नाही. म्हणजे सगळीची सगळी शेती तुमची वहितीत आली. 2 वर्ष सलग या खड्ड्यातून पाणी जमिनीत गेल्यामुळं तिसरा फायदा सगळ्यात महत्त्वाचा आहे, शेतकऱ्यांना मालदार करणारा आणि शेतकऱ्यांच्या पिकांना जोमदार करणारा. तुम्ही म्हणताल कोणता? माझा अनुभव आहे की सलग 4 महिने याच्यातून पाणीमध्ये जाऊन या 1 एकरच्या कॅचमेंट एरियामध्ये आतून ओलावा निर्माण होतो. कारण ही जी ओल आहे ही पसरत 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 जाते आणि 2 वर्षाच्या कालखंडामध्ये ती तुमच्या पूर्ण 1 एकरला कव्हर करते. आणि तो ओलावा काय करतो मित्र? तो ओलावा सूक्ष्म जीवजंतूंना जगवतो. त्यांचे ओलाव्यामध्ये जगत असतात ते आणि अन्नद्रव्य निर्माण करत असतात. ते अन्नद्रव्य पिकांना देतात आणि मग पीक जोमदार येतं. उदाहरण सांगतो तुम्हाला, पावसाळ्यात पिकं किती तजेलदार होतात. आपल्याला वाटतं पाऊस पडला की पिकं वाढायलेत.
वाढणं पावसाच्या पाण्यावर ठीक आहे, पण ते जे जीवजंतू आहेत ते जगतात, त्यांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढते आणि नंतर ते त्याला अन्नद्रव्य देत असतात आणि मग पिका जोमदार वाढत असतात. पावसाळा संपला आणि हिवाळा लागला की सूक्ष्मजीव मरतात आणि जर जमीन कोरडी झाली तर उन्हाळ्यात तर काहीच राहत नाही. या जलतारानं ही क्रांती केलेली आहे की जसं मॉइश्चर करतो ना, आता मल्चिंग सिस्टीम आलेली आहे पहा. मल्चिंग का करतो आपण? ओलावा टिकून राहण्यासाठी. तसं हे नैसर्गिक मल्चिंग आहे जमिनीच्या आतलं, याने जीवजंतू जगतात आणि पीक जोमदार येतं. मग हे खरं आहे का खोटं आहे हे तपासण्यासाठी आम्ही काही मापकं लावले. एक एकरमध्ये खड्डा केला, दुसऱ्या एकरमध्ये केला नाही. याच्यात 2 वर्ष पाणी गेलं, याच्यात पाणी साचलं आणि वरतूनच उडून गेलं. तर याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये जर पावसाला 20 दिवस खंड पडला तर याच्यातलं पीक सुकलं नाही आणि याच्यातलं पिकानं माना टाकल्या. आमच्या लक्षात आलं की ओलावा आहे, खालून मुळ्या जगल्यात, त्यावेळेस हे तजलदार आहे आणि तिकडं खालून पाणी संपलं म्हणून ते सुकलं. आणि मग इथंच कळालं की हा ओलावा निर्माण करतो. परत एक आम्हाला ज्या ज्या गावात आम्ही 181 गावात काम केलं त्या गावातल्या लोकांकडूनही आम्हाला काही फायद्याच्या गोष्टी माहितीत मिळाल्या. ते म्हणले सर आमचे बांधावरचे भांडणं संपले. एक शेतकरी समजा वर आणि एक शेतकरी खाली आहे, जास्त पाऊस पडला की याचा बांध फुटतो आणि त्याच्या वावरात पाणी जाऊन साचतं आणि मग होते दोघांचे भांडणं, तो पाणी आडव तू बराच टाक. बरोबर आहे की गोष्ट. इथं शोष खड्डा केला, त्याचं पाणी इथंच आडलं, खाली जायचं कामच नाही. त्याचा शोष खड्डा तिथंच, त्याचं पाणी तिथंच. इतकं सोपं आहे, सगळे फायदेच फायदे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही सगळेजण एकत्र येऊन करा, गाव एकत्र येऊन JCB लावा, गाव एकत्र येऊन दगडाची व्यवस्था करा, किंवा आपल्या शेतामध्ये आपण करा, त्याचे पैसे तुम्ही द्या, दगड तुम्ही तुमचे आणून टाका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा गावकरांनो की गावावर पडणारा पाऊस गावाचा आहे, शेतावर पडणारा पाऊस तुमचा आहे. आणि आपल्याला लवकर पाणीदार व्हायचं असेल तर गावाच्या पाण्याला आपल्याला थांबवणं जमिनीत नेणं खूप महत्त्वाचं आहे. बरोबर आहे? येस. तर इतकं सोपं तंत्र आहे. आज जगभरात जलताराला लोक म्हणजे प्रेम करतात, आपलंसं करायला लागलेत. विदेशातून फोन येत आहेत, राज्याराज्यातून फोन येत आहेत. आणि मी आणि माझी 200 जलतारा सेवकांच्या टीमनं एक संकल्प केलेला आहे की बोलावताल तिथं जायचं, त्या शेतकऱ्याला मदत करायची, त्याला मार्गदर्शन करायचं, त्याला मार्किंग करून द्यायची, उभा राहून प्रात्यक्षिक करून घ्यायचं. आता काल मी हिंगोलीला गेलो होतो, 47 डिग्री सेल्सिअस तापमान होतं या उन्हामध्ये. एका फौजीच्या शेतामध्ये पाईकराव म्हणून त्यांच्या शेतात 12.5 एकरवर आम्ही जवळपास 20 जलताराचे शोषखड्डे केले. ते प्रात्यक्षिक केलं, शेतकऱ्यांना दाखवलं की जमिनीपासून 4 फूट 4 इंच 5 इंच दगड खाली ठेवायचा, त्याच्यानंतर त्याचं मेंटेनन्स कसं करायचं. बस माझं एक स्वप्न आहे की आपण बागायतदार शेतकरी बनलो ना तर बँकेचे मॅनेजर आपल्या वावरात आले पाहिजेत आणि म्हणले पाहिजेत लोन पाहिजे का, कर्ज घ्यायचं का. आणि तुम्ही म्हणले पाहिजेत की काल कांदा इकला 2 लाख रुपये खिशातच आले गाड्या, घेऊन जा आणि FD कर. <laughs> बरोबर आहे का? ही परिस्थिती फक्त पाणी आणू शकतं आणि आपल्याला सगळ्यांना मिळून आपली प्रगती करायची आहे आणि जलतारा हा समृद्धीचा मार्ग आहे. चला आपण पुढच्या शिवाराकडे जाऊयात.